आगमन, एक नवीन प्रवासाची सुरुवात. रात्र काळोखांनी व्यापलेली. झाडांच्या पानातून थोडं थोडं चंद्रप्रकाश झिरपत होता. आणि अचानक एका अनोळखी पावलांचा आवाज. ककू कुणी आहे तिथे? गावकरी घाबरत विचारतात. आवाज थांबतो. क्षणभर सगळं शांत. पण पुढच्या क्षणी, मला बाबाजींना भेटायचं आहे, एक दमदार आवाज घुमतो. गावकरी एकमेकांकडे पाहतात, चेहऱ्यावर भीती, पण डोळ्यात कुतूहल. बाबाजी? अरे, ते सहज भेटत नाही. तू कोण आहेस? काय शोधतोस? मी अर्जुन. माझ्या आयुष्याचे उत्तर शोधतोय. कृपा करून त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. अर्जुनचा स्वर जिद्दीचा. गावकरी डोळे मिटतात, एक खोल श्वास घेतात आणि म्हणतात, ठीक आहे. उद्या पहाटे त्यांच्या कुटीवर जा, पण खबरदार. बाबाजी सहज प्रश्न विचारत नाही. आणि रात्री आकाशातले ढग गुरकावतायत. जणू निसर्गही काहीतरी सांगू पाहतोय. साधूबाबांची भेट, प्रश्न, भीती आणि सत्याचा पहिला दरवाजा. अर्जुन कुटीजवळ पोहोचतो. बाहेर एक लाकडी दरवाजा. हात पुढे करतो, पण थांबतो. मनात शंभर प्रश्न. जा आत ये. अचानक आतून आवाज येतो, शांत पण शक्तिशाली. अर्जुन दचकतो, कसा ओळखल त्यांनी? दरवाजा किलकिला करतो, आत जातो आणि बघतो, बाबाजी ध्यानमग्न. पण चेहऱ्यावर एक प्रसन्न हास्य. माझं माझं आयुष्य का असं गुंतलंय बाबाजी? मला वाटतंय मी हरवलोय. अर्जुनच्या आवाजात व्यथा. बाबाजी डोळे उघडतात, डोळे अगदी खोल, जणू अर्जुनचं मन वाचतायत. तू हरवलास नाहीस, शोधतोयस, पण उत्तर बाहेर नाहीत अर्जुना. उद्या जंगलात ये, तुझ्या मनाचे दरवाजे उघडूया. बाबाजी हसतात. अर्जुन एक क्षण गप्प, मनात भीती आणि आशेचा संगम. ठीक आहे, मी येतो, तो ठाम उत्तर देतो. सकाळ झाली. नाही, पहाट झाली. थंडीने अंग शहारतंय. पण अर्जुन तयार. बाबाजींसोबत चालतो. बाबाजी, हे जंगल इतकं गर्द का वाटतंय? पानांचा खसखसाट, पक्ष्यांचे विचित्र आवाज, काहीतरी चुकतंय का? अर्जुन भीतीने विचारतो. बाबाजी हसतात, हे फक्त तुझं मन आहे.
शांत हो, ऐक. झाडही बोलतात. अर्जुन थांबतो, डोळे मिटतो. आणि हो, खरंच प्रत्येक आवाज वेगळी गोष्ट सांगतोय. अचानक बाबाजी थांबतात, हे बघ. अर्जुन डोळे उघडतो, एक झाड, पण त्याच्या मुळांखाली एक दरवाजा. हे काय आहे? अर्जुन आश्चर्यचकित होतो. तुझ्या आतली भीती, त्याला सामोरा जा. बाबाजींचा आवाज गंभीर. अर्जुन दरवाजाकडे पाहतो. पाय थरथरतो, पण एक खोल श्वास घेऊन तो दरवाजा उघडतो. आणि काय? गुहा. अंधार. आत जातो आणि नाही. हे काय? त्याला त्याचे भूतकाळ दिसतो. चुका, दुःख, अपयश, सगळं. माझ्याच चुका पुन्हा का दिसतायत? बाबाजी, मी नकोय हे पाहायला. अर्जुन किंचाळतो. पलायन करशील तर कधी उभा राहू शकणार नाहीस. सामना कर. बाबाजींचा आवाज गुहेत घुमतो. अर्जुन डोळे मिटतो, श्वास रोखतो आणि म्हणतो, हो, मी चुकलोय, पण त्या चुका मीच सुधारणार. मी भीतीवर मात करणार. क्षणभरात अंधार निवळतो. एक प्रकाश त्याच्यावर पडतो. उष्ण, शांत, मोकळं वाटतं. गुहेच्या दुसऱ्या टोकाला अर्जुन बाहेर पडतो. आणि वा, समोर एक निळशार सरोवर. पाणी इतकं स्वच्छ की त्यात त्याचं प्रतिबिंब स्पष्ट. हे तुझं मन आहे अर्जुना, बाबाजी सांगतात, जेव्हा तू स्वीकारलंस तेव्हा ते स्वच्छ झालं. अर्जुनच्या डोळ्यात अश्रू, पण ओठांवर हास्य. हेच होतं का सत्य? हेच मी शोधत होतो का? बाबाजी हसतात, सत्य बोलत नाही, ते फक्त जाणवतं. अर्जुन गुडघ्यावर बसतो, पाण्यात हात बुडवतो. थंडी जाणवते, पण मन मात्र गरम. धन्यवाद, खरंच धन्यवाद बाबाजी. आयुष्य नव्याने कळलं मला. बाबाजी उठतात, तू शोधलं, मी फक्त मार्ग दाखवला. निरोप. पण कथा इथे संपत नाही. गावात परतल्यावर अर्जुन सर्वांना भेटतो. गावकरी विचारतात, काय मिळालं? उत्तर. अर्जुन हसतो, डोळ्यात नवा आत्मविश्वास आणि म्हणतो, उत्तर ते मला नाही, माझ्या मनाला मिळालं. आणि खरं सांगू, उत्तर बाहेर नाही, तुमच्याच आत आहे. सगळे स्तब्ध, पण त्यांच्या चेहऱ्यावरही समाधान. आणि अर्जुन निघून जातो. पाठीमागे फक्त एक मागे वळून पाहणं, एक हसणं आणि पावलांच्या माग उडणारी धूळ. भीती पळून जात नाही, पण तिच्याशी मैत्री केली की तीच तुला प्रगल्भ बनवते. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी कथा, नेपाळचा साधू एक भावनांनी भरलेली मराठी कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.